आज आपण पांढरा शुभ्र लांब सडक आणि अगदी तिपटीने फुलणारा बटाट्याचा किस पाहणार आहोत आणि हा किस 2-3 वर्ष छान टिकतोही आणि हा किस अगदी 2-3 वर्ष टिकला तरीही अजिबात लाल किंवा काळा पडत नाही. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आपण इथं हा बटाट्याचा किस तळून दाखवलेला आहे. हा किस जसा लांब सडक दिसतोय तुम्हाला आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे. अशाच पद्धतीचा पांढरा शुभ्र आणि लांब सडक बटाट्याचा किस कसा बनवायचा याची संपूर्ण रेसिपी आपण दिलेली आहे. टिप्ससह संपूर्ण रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण वेळ न घालवता अगदी झटपट असा बटाट्याचा किस बनवायला घेऊया. इथं मी 3 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे मोठे मोठे पाहूनच आपण घ्यायचे आहेत. तुम्ही बटाटे जेवढे लांब सडक घ्याल किंवा मोठे बघून घ्याल तेवढाच तुमचा किसही छान लांब सडक होईल हे लक्षात घ्या. आता बटाट्याचा किस किंवा वेफर्स करताना बटाटे नेहमी 1 तासभर थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे असतात. बटाटे पाण्यामध्ये ठेवल्यामुळं कडक होतात, त्यामुळं बटाट्याची सालं अगदी व्यवस्थित निघतात. इथं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल बटाट्याची साल अगदी पटपट आणि निघत आहे, म्हणजेच बटाटे एकदम छान कडक झालेत. त्यामुळे माझा बटाटा साधारण 1 तासभर पाण्यामध्ये भिजलेला आणि कडक झालेला आहे छान. अशाच पद्धतीनं आपण सगळ्या 3 किलो बटाट्याची साल काढून घेणार आहोत. कुठं काळं लागलेलं असेल बटाट्याला, काळा भाग असेल तोही सगळा काढून घ्यायचा आहे. अगदी पांढरे शुभ्र बटाटे झाले पाहिजेत. बटाटा नेहमी पाण्यामध्येच ठेवायचा, तुम्ही वरती ठेवला तर काळा बटाटा पडतो किंवा लाल पडतो बटाटा. आता आपण इथं एका परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणीमध्ये असं आपण बटाट्याचा किस पाडायला सुरुवात केलेली आहे. बटाट्याचा किस पाडायला नेहमी मोठ्या किसणीचा वापर करायचा, जेणेकरून किस असा मोठा मोठा पडला पाहिजे. तुम्ही जर बारीक किसणीनं पाडलं तर सुरुवातीला पडतानाच किस एकदम बारीक पडतो आणि तो सुकल्यानंतर बारीक होऊन अगदी चुराच होऊन जातो त्याचा आणि तो काही टिकत नाही आणि त्याचा किस एकदम लालसर असा चिवडा बनतो. यासाठी आपण मोठ्या किसणीचा वापर करणार आहोत आणि बटाटा किसताना नेहमी उभा बटाटा किसायचा, म्हणजे जेणेकरून आपला किस हा लांबसडक असा पडला पाहिजे. बटाटा तुम्ही जर आडवा पकडला तर तुमचा किसही एकदम बारीक बारीक तुकडे पडणार. यासाठी बटाटा पकडताना उभा पकडायचा, जेणेकरून किस असा असा आपला लांबसडक पडतो. इथं पाहू शकता मी तुम्हाला दाखवत आहे किती लांबसडक आपला असा किस पडलेला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र राहिलेला आहे. पाण्यामध्ये तुम्ही किस पाडला तर तुमचा बटाट्याचा किस अगदी पांढरा शुभ्र राहतो. ताटामधला किस परत आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. स्वच्छ पाण्यामध्ये सारखा किस धुत जायचा आहे, यासाठी परातीतला किस जास्त झाला की पातेल्यामध्ये किंवा एखाद्या टबामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता आपला परातीतला किस आपण पातेल्यामध्ये थोडा थोडा काढून घेणार आहोत.
आणि आता बटाट्याचा किस पूर्ण पाडून झाल्यानंतर खाली जो स्टार्च आहे त्याचा आपण वापर करणार आहोत. पाहू शकताय हा वरचं पाणी आपण सगळं काढून टाकणार आहोत आणि खाली जो पांढरा स्टार्च राहतो बटाट्याचा हा तुम्ही स्किन थेरपीसाठी वापरू शकता. हे जे प्लेटमध्ये जे स्टार्च दिसते बटाट्याचं त्याचा वापर आपण चेहऱ्यासाठी लावण्यासाठी वापरू शकतो. जिथं तुमची स्किन टॅन झाली असेल किंवा डोळ्याखाली सर्कल झाले असेल तिथं तुम्ही तांदळाचं पीठ मिक्स करून लावू शकता. आता हा आपला पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. हा किस 2-3 पाण्यामध्ये आपण धुवून घेणार आहोत की जेणेकरून यातला स्टार्च पूर्ण निघून गेला पाहिजे. आता हे अगोदर मी 2 पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे, तर या पातेल्यातून मी दुसऱ्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे मोठ्या टबामध्ये आणि त्यामध्ये हा किस आपण आता परत एकदा धुण्यासाठी टाकणार आहोत. बटाट्याचा जेवढा स्टार्च निघून जातो तेवढा तुमचा किस पांढरा शुभ्र होणार आहे आणि खुसखुशीतही चिवडा होणार आहे. आता आपण सगळ्या बटाट्याचा किस दुसऱ्या पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. पाहू शकताय पाण्याचा रंग चेंज झालेला आहे. मगाचं पाणी हे पांढरट दिसत होतं, आता हे पांढरं शुभ्र दिसत आहे. आता ही मी रात्रभर काही पाण्यामध्ये ठेवणार नाही, मी लगेच झटपट याचा किस शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी मोठ्या पातेल्यामध्ये एक 4 ते 5 लिटर पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि पाणी लवकर उकळावं म्हणून आपण त्यावरती ताट झाकून ठेवलेलं आहे. पाणी उकळेपर्यंत आपण इथं तुरटी घेतलेली आहे आणि या तुरटीची मी थोडीशी पूड करून घेणार आहे. इथं आपण जर रात्रभर भिजत ठेवला असतं पाण्यामध्ये बटाट्याचा किस तर आपण फक्त त्याच्यामध्ये तुरटी फिरवून घेतली असती, परंतु इथं मी लगेच बटाटा शिजवत आहे आणि आपला बटाट्याचा किस लाल पडू नये किंवा काळा पडू नये, 3-4 वर्ष छान टिकावा यासाठी आपण त्यामध्ये तुरटी टाकून शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपण तुरटीची पूड केलेली आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये एक अर्धा चमचा आपण ही पूड टाकून घेणार आहोत. इथं पाहू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण यामध्ये मीठ घालणार आहे. हे साधारण 50 ग्रॅम मीठ आहे. हे खडे मीठ घेतलेलं आहे. खरं मी अंदाजानंच 3 मुठी हे मीठ घातलेलं आहे. किस शिजवण्यासाठी आपण पाणी जास्त ठेवलेलं असतं, त्याच पद्धतीने आपण त्यामध्ये मीठ जास्त घालणार आहोत, कारण की त्या पाण्याचा अर्क त्या बटाट्यामध्ये शिरतो, त्यामुळे आपण जेवढं पाण्याचं प्रमाण असतं त्या पद्धतीनं मीठ घालायचं असतं. तुरटी घातल्यानंतर पाण्याला उकळी आली की असं पाण्याला फेस येतो, तर हा फेस नेहमी झाऱ्यानं काढून टाकायचा, म्हणजे मग आपला बटाटा अजिबात लाल पडत नाही. आता पाण्याला उकळी आल्यानंतर हा बटाटा परत एकदा मी धुवून घेतलेला आहे आणि हा बटाटा आता आपण पाण्यामध्ये शिजायला टाकणार आहोत. वेफर्स किंवा बटाट्याचा किस करत असताना नेहमी पाण्याला उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये बटाट्याचा किस किंवा वेफर्स आपण शिजायला टाकणार आहोत. इथं आपला किस तुम्ही पाहू शकताय अगदी पांढरा शुभ्र आहे. हा किस आपण जवळजवळ 5 पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे.
आता हा सगळा किस आता आपण उकळत्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि पाण्याला उकळी येईपर्यंत थोडंसं आपण ढवळून घेणार आहोत. इथं मी पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी ताट झाकलेलं आहे. इथं पाहू शकताय ताट झाकल्यामुळं अगदी 5 मिनिटांमध्ये आपला बटाटा शिजलेला आहे. लगेच पाण्याला उकळी आलेली आहे. आता इथं आपण एकाच उकळीमध्ये हा बटाटा लगेचच बाहेर काढून घेणार आहोत. जास्त शिजवणार नाही. जास्त शिजवला तरी बटाटा लाल पडतो. इथं मी हाताने दाबून पाहिलेला आहे बटाटा शिजलाय का, तर बटाटा आपला शिजलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आपण मोठ्या अशा चाळणीचा वापर करणार आहोत की जेणेकरून आपण त्यामध्ये किस काढून घेणार आहोत की जेणेकरून पाणी लगेच निथळून जाईल. चाळणीच्या खाली आपण एक ताट घेतलेलं आहे की जेणेकरून त्या ताटामध्ये पाणी निथळलं जाईल. इकडं आपला किस शिजलेला आहे. तो किस असा आपण झारीनं निथळून घेणार आहोत आणि नंतर तो आपण आपल्या त्या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. इथं आपण आपला किस थोडाच असल्यामुळं एकाच पातेल्यामध्ये सगळा किस शिजवून घेतलेला आहे. हा किस सगळा चाळणीतला आपण आता सुकायला उन्हामध्ये टाकणार आहोत. इथं मी वरती टेरेसवरती घेऊन आलेले आहे सगळा किस आणि असा आपण झाऱ्यानं टाकणार आहोत, कारण की खूप गरम आहे, तर हा हात लावला तर तुमचा हात भाजू शकतो. यासाठी अशाच पद्धतीनं झाऱ्यानं तुम्ही कपड्यावरती किंवा कागदावरती टाकू शकता. हा किस आपण उन्हामध्ये छान 2-3 दिवस वाळवून घेणार आहोत. उन्हामध्ये छान वाळलेला किस तुमचा 2-3 वर्ष छान टिकू शकतो आहे. तसा 2-3 वर्ष पांढरा शुभ्र असाच राहतो, अजिबात चुरा होत नाही, मोडत नाही, कारण आपण मोठ्या किसणीने किसलेला आहे. सगळा किस वाळत घातल्यानंतर नंतर आपण एकसारखा हाताने करून घेणार आहोत की जेणेकरून एकावर एक पडलेला नाही हे पाहून घेणार आहोत. किस आपण नंतर कपड्याने झाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर 2 दिवसानंतर आपला हा किस असा दिसतो. पहा, पांढरा शुभ्र असा वाळलेला किस पाहत आहे तुम्ही. हा किस एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचा, 2-3 वर्ष छान टिकतो. हा किस तुम्हाला आता तळून दाखवत आहे मी, किती छान फुलतोय पाहू शकताय. पांढरा शुभ्र अगदी आणि खुसखुशीत होतो, अगदी कुरकुरीत छान होतो. याचा अगदी विकतच्या सारखा चिवडा बनतो. आता या मी बटाट्याचा किसाचा छान चिवडा बनवत आहे. त्यामध्ये मी शेंगदाणे तळून घालणार आहे, तसेच यामध्ये मी हिरवी मिरची आणि नायलॉन साबुदाणाही तळून घालणार आहे. अशा पद्धतीनं आपण सगळा चिवडा तळून घेतलेला आहे. त्यावरती आपण साखर मीठ आवडीनुसार घालू शकतो आणि छान असा तुम्ही पाहू शकताय चुरचुरीत असा चिवडा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. परत भेटू अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.